तर IDEAL सिग्नेचर म्हणजे तुमचं स्वस्थान, पितृस्थान, मातृस्थान आणि प्रोफेशन हे चार स्थानं असणं गरजेचं आहे. आणि प्लस जर खा मराठी सिग्नेचर करणार असाल तर त्याच्याखाली अंडरलाईन नसेल तरी ओके, बट जर तुम्ही इंग्लिशमध्ये सिग्नेचर करणार असाल तर कंपल्सरी खाली अंडरलाईन असणं आवश्यक आहे, कारण त्याच्यामुळे तुम्हाला सपोर्ट मिळतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. आणि जे डॉट आहेत ते डॉट प्रत्येकाच्या डॉट देण्याची पद्धत ही वेगळी आहे, पण तुम्ही कुठं डॉट देताय हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यावर तुमची थॉट प्रोसेस तर कळते आणि प्लस तुम्ही निगेटिव्हिटीकडे जाताय का, किंवा तुम असं मनात येतं म्हणजे पूर्ण सिग्नेचर झाली आणि तिथं पुढं डॉट दिला तर त्याचा अर्थ असा होता की बस मला आता थांबायचं. विठ्ठल कामत सरांची सिग्नेचर, त्याही सिग्नेचरमध्ये चार स्थानं प्रॉपर आहेत. रतन टाटांची सही त्या सिग्नेचरमध्येही तसंच आहे. फक्त अमिताभ बच्चन सरांची जी सिग्नेचर अगोदर होती, अगोदर फक्त अमिताभ म्हणून होती आणि नंतर त्यांनी अमिताभ बच्चन म्हणून केली, ती जी सिग्नेचर आहे ती चांगली आहे. आणि जेव्हा फक्त अमिताभ होतं तेव्हा त्यांना प्रॉब्लेम आणि स्ट्रगल आणि कर्ज पण खूप झालेलं होतं. आणि जेव्हा त्यांनी बच्चन हे वा हे केलं म्हणजे मदर फिगर ही वाढवली, तेव्हा त्यातून ते बाहेर पडले.